जिल्ह्याशी संबंधित एक मोठी बातमी पाहूया. संगमनेरमध्ये रंगणारे बाळासाहेब थोरात विरुद्ध सुजय विखे असा सामना. आगामी विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने ही बातमी हाती येते. सुजय विखेंची संगमनेर आणि राहुरीतून लढण्याची तयारी पूर्ण झाल्याचं समजते. राहुरीतून लढल्यास प्राजक्त तनपुरे विरुद्ध सुजय विखे असा सामना रंगू शकतो. तर सुजय विखे यांनी पत्रकार परिषदेतून तसं सुतोवाच केलेलं आहे. आपण अपडेट जाणून घेऊयात. नितीन ओझा आपले प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. नितीन, लोकसभेमध्ये त्यांचा पराभव झाला, परंतु आता सुजय विखेंनी विधानसभेसाठी कंबर कसले. जर ते विधानसभेसाठी रिंगणात उतरले तर काय नेमक्या चर्चा आहेत, काय नेमके संकेत दिले तसे सुजय विखेंनी?
दीपक, निश्चितच जर पाहिलं तर लोकसभा पराभवानंतर आता आगामी विधानसभा निवडणुका काही महिन्यांवर येऊन ठेपल्या आणि त्या पार्श्वभूमीवर सुजय विखे यांनी आज विधानसभा लढण्याची तयारी असल्याचं वक्तव्य केलंय आणि त्या पद्धतीने त्यांनी पक्षाकडे मागणी सुद्धा केली आहे. जर नगर जिल्ह्याचा विचार केला तर त्यांच्या आजूबाजूला जे मतदारसंघ आहे त्या ठिकाणी ते लढतील, कारण शिर्डी मतदारसंघात स्वतः राधाकृष्ण विखे पाटील हे उमेदवार आहेत. त्यामुळे जर पाहिलं तर श्रीरामपूर हा राखीव मतदारसंघ आहे, त्यामुळे ते तिथे लढू शकत नाही. कोपरगावमध्ये अनेक जण इच्छुक आहेत दिग्गज, त्यामुळे तिथेही त्यांना नाही. मात्र आज जर संधी पाहिली तर संगमनेर किंवा राहुरी या दोन ठिकाणांसाठी त्यांनी मागणी केलेली आहे. संगमनेरमधील कार्यकर्ते देखील सुजय विखे यांना उमेदवारी द्यावी अशी मागणी पक्षाकडे करतायत. त्यामुळे भविष्य काळात कुठेतरी सुजय विखे जर विधानसभा निवडणूक रिंगणात उतरले तर बाळासाहेब थोरात यांच्या विरोधात हा सामना रंगण्याची चर्चा आता सुरू झालेली आहे. त्याचबरोबर जर राहुरीतून त्यांनी निवडणूक लढवली तर माजी मंत्री आणि विद्यमान आमदार प्राजक्त तनपुरे यांच्या विरोधात ती लढत होईल. म्हणजे एकूणच जर पाहिलं तर सुजय विखे हे लोकसभा पराभवानंतर आता विधानसभेसाठी त्यांनी तयारी सुरू केली आणि सध्या ते या दोन्ही तिन्ही मतदारसंघात संपर्कात आहेत. दीपक.
नक्कीच नितीन, धन्यवाद दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल. दरम्यान या सगळ्या पार्श्वभूमीवर सुजय विखे यांची प्रतिक्रिया आली, ते नेमकं काय म्हणतात पाहूया.
नाही, आता शिर्डी विधानसभा नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांच्याच नेतृत्वाखाली लढली जाईल अशी माझी अपेक्षा आहे, कारण की शेवटी पक्षाचं अजून निर्णय होणं बाकी आहे. तिकीट कोणाला मिळणार, काय मिळणार हा प्रक्रियेचा भाग आहे. पक्ष निर्णय ही पक्ष जरा संधी देईल तर आमच्या दृष्टिकोनातून आमच्या परिवारामध्ये साहेबच सर्वोपरी आहेत आणि सर्वप्रथम तेच असणार आहे. आता राहिला मुद्दा माझा, मी बऱ्यापैकी आता मला वेळ आहे, तर शेजारी पाहू आजूबाजूला कुठं काही संधी सापडली तर आपण प्रयत्न निश्चित करू.
तिथे.